नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर इथं माझ्याकडे आजच्या व्हिडिओमध्ये भरपूर असा कमी कपडा होता, त्या कमी कपड्यामधून सुद्धा मी एक फ्रॉक बनवली आहे 1 ते 2 वर्षाच्या मुलीसाठी, ते तुमच्यासोबत शेअर करत आहे. आता मी घेतलेला कपडा बघू शकता, एका साईडला खूप कमी आहे, पण जो आर्मोल्समध्ये भाग जातो त्यासाठी मी तसाच जॉईन करून घेतलेला आहे. अगोदर जो कपडा आहे तो मी 4 फोल्डमध्ये घेतलेला आहे आणि सरळ हा बाजू करून घेतलेली आहे कट करून एका साईडनं. तर या फ्रॉकची मी जी शोल्डर घेतलेली आहे ती 4.5 इंच, आर्मोलसुद्धा मी 4.5 इंच घेतलेला आहे आणि छातीचा जो भाग आहे तो मी 7 इंचवरती घेतलेला आहे, म्हणजे 6.5 इंच छातीचा भाग आणि शिलाई मार्जिनसाठी एक अर्धा इंच फक्त, असं म्हणून 7 इंच घेतलेला आहे. आर्मोल्सला आकार देऊन घ्यायचा. 1 ते 2 वर्षाच्या मुलीसाठी तुम्ही अशा पद्धतीचे मेजरमेंटप्रमाणे फ्रॉक शिवू शकता. तर इथं टॉपची जी वरची उंची आहे ती मी 8 इंचची घेतलेली आहे. शोल्डर 4.5 इंच, आर्मोल 4.5 इंच, छातीचा चौथा भाग तो 7 इंच घेतलेला आहे, कमरेचा भाग सुद्धा 7 इंच. तर अशा पद्धतीने टॉपचा भाग आहे तो कट करून घेत आहे. अगदी कमी वेळात आणि तुम्ही सोप्या पद्धतीने लहान मुलीसाठी फ्रॉक बनवू शकता. आता इथं छोटंसं दिसत आहे बघा, वेगळा कपडा जोडलेला आणि एक डिझाईन सुद्धा दिसून येते ती, त्यामुळे मी त्या पद्धतीचा कपडा जॉईन करून घेतलेला आहे. गळा रुंदी आहे ती मी 1.5 इंचाची घेतलेली आहे. मी अस्तर जॉईन करणार आहे, त्यासाठी गळा मी कट करून घेणार नाही, अस्तरचा कट करून घेणार, त्यानंतर मी जॉईन करून घेणार. पाठीमागचा आणि पुढचा दोन्ही भाग तयार झालेले आहेत. यानंतर याला फ्रिल लागणार आहे, त्यासाठी कपडा अशा पद्धतीचा घेतलेला आहे. तर या फ्रिलची उंची आहे ती मी 10 इंच घेतलेली आहे, डबल फोल्डमध्ये घेतलेला आहे. कमरेचा भाग किती आहे त्याचा डबल हा घेरचा कपडा घ्यायचा, उंचीला 10 इंच. तर इथं 26 इंच हा रुंदीला कपडा होता, डबल आहे. त्यानंतर मी बाहीसुद्धा कटिंग करून घेतल्या होत्या, कारण माझ्याकडे कपडा कमी होता, त्यामुळे मी जसं मला जमेल त्या पद्धतीने मी कटिंग करून घेतलेलं आहे. फक्त तुम्हाला मी मेजरमेंट सांगते. जे कपड्याची घडी घालून घेतली होती ती 6 इंचची घेतली होती, म्हणजे कपड्याची घडी, आणि 1.5 इंच आणि 4 इंच फक्त बाही उंची घेतली होती.
आता फ्रॉकची पूर्ण कटिंग झालेली आहे, स्टिचिंग बघूया. अस्तरसुद्धा मी कटिंग करून घेतलेला आहे. गळा रुंदी आहे ती 1.5 इंच आणि उंचीला पुढचा गळा मी 2.5 इंचवरती ठेवलेला आहे आणि पाठीमागचा गळा हा 2 इंचवरती थोडासा कमी घेतलेला आहे फक्त. आणि दोन्ही साईडचे गळे मी चौकोनी ठेवलेला आहे. पाठीमागच्या भागाला मी 2 बटन्स लावणार आहे, त्यासाठी काच बटन पट्टीसुद्धा करून घेणार आहे. कपड्याच्या उलट्या साईडने मी शिलाई मारून घेत आहे. भाग कट करून घ्यायचा आणि परतून घ्यायचे. 1 ते 2 वर्षाच्या मुलीसाठी तुम्ही हे मेजरमेंट घेऊ शकता. आता इथं गळा जोडून घेतल्यानंतर परतून त्याच्यावरती टॉप शिलाई मारून घ्यायची दोन्ही भागांना. आता इथं मी पाठीमागचा भाग घेतलेला आहे, मी बटन्स लावणार आहे इथं 2, त्यासाठी तो भाग कट करून घेतला सेंटरमधून, कारण लहान मुलींना कसं घालायला काढायला बटन्स लावले तर इझी होतं. जास्त गळासुद्धा मोठा करायचा नाही आणि बटन्स लावायचं. आता इथे मी 2 कपडे घेतले होते. एक कपडा जो आहे तो आतल्या बाजूला जोडून घेतला आणि वरच्या साईडला परतून घेतला. बटन पट्टी, आता ही काच पट्टी ही वरच्या साईडने लावून घेतली आणि आतल्या बाजूला परतून घ्यायची. अशा पद्धतीने काच बटन पट्टी तयार करून घ्यायची. तर इथं तुम्हाला मदर डॉटर कॉम्बो शिवायचा असेल तर अशा पद्धतीची फ्रॉक नक्की तयार करू शकता, कारण चुडीदार ड्रेसचा कपडा आणि पॅन्टचा कपडा वेगळा असेल तर तुम्ही पॅन्ट आणि टॉपचा कपडा अशा पद्धतीने 2 फ्रॉक तयार करू शकता. आता मी इथं एक चुडीदार ड्रेस बनवला होता, त्यामधून कपडा शिल्लक होता, त्यासाठी मी फ्रॉक बनवली आहे आणि एक शॉर्ट कुर्तीसुद्धा बनवली आहे, त्याचासुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. या व्हिडिओ खाली त्याची लिंकसुद्धा शेअर करीन, तो व्हिडिओसुद्धा बघितला नसेल तर नक्की पहा. आता इथं काच बटन पट्टी लावल्यानंतर त्याला दोन्ही जॉईन करून ठेवायचं. खालच्या साईडनं थोडीशी शिलाईसुद्धा मारून घेऊ शकता तुम्ही. अशा पद्धतीने जॉईन करून ठेवायचं. यानंतर दोन्ही शोल्डर जोडून घ्यायचं. पाठीमागचा भाग तयार केलेला आहे, समोरचा भागसुद्धा तयार केलेला आहे, त्याच्यावरती ठेवून घ्यायचं आणि शोल्डर जोडून घेतले इथं. अशा पद्धतीने शोल्डर जोडल्यानंतर शोल्डरकडे बघू शकता तुम्ही, थोडासा कपडा मला कमी होत होता, तिथं एक डिझाईनसुद्धा दिसत आहे. बाहीसुद्धा जॉईन करून घेतल्या. यानंतर फ्रिल जोडून घ्यायचं. फ्रिलला प्लेट्स घालत तुम्ही जॉईन करून घ्यायच्या.
तर इथं 1 ते 2 वर्षाच्या मुलीसाठी तुम्ही अशा पद्धतीची फ्रॉक शिवू शकता आणि कॉटनचा कपडा आहे त्यामुळे व्यवस्थित फिनिशिंग वगैरे खूप छान येते. आणि तुम्ही लहान मुलीसाठी अशा पद्धतीच्या कॉटनच्या फ्रॉक शिवला तर त्यांना कम्फर्टेबलसुद्धा असतं, वापरायलासुद्धा खूप छान. आता इथं फ्रिलसुद्धा मी जोडून घेतलेला आहेत. फ्रॉकच्या खालच्या साईडला डबल फोल्ड करून शिलाई मारून घेत आहे. याच पद्धतीने फ्रॉकचा समोरच्या भागाला फ्रिल आणि पाठीमागच्या भागाला फ्रिल दोन्ही साईडला मी जॉईन करून घेतले. आता फ्रॉकला बेल्ट लावत आहे, त्यासाठी बेल्ट अगोदर तयार करून घेतले साईडला जोडण्यासाठी. आता इथं मी सुईने दोरा घेतला होता आणि ते जे बेल्ट आहेत ते परतून घेतले आहेत. कमरेच्या सेंटरमध्ये ठेवून घ्यायचं आणि शिलाई मारून घ्यायची, म्हणजे पूर्ण जी फ्रॉक आहे ती फिटिंग करून घ्यायची. लहान बाळांच्या ज्या फ्रॉक असतात त्यांना शक्यतो बेल्ट लावून घ्यायचं, कारण त्यांना फिटिंग वगैरे जास्त फ्रॉक नसते, त्यामुळे पाठीमागच्या साईडला बांधल्यानंतर व्यवस्थित दिसून येते फ्रॉक. मी फ्रॉकचे दोन्ही साईडचे फिटिंग करून घेतले. दोन्ही साईडला बेल्ट जोडून घ्यायचे. बेल्ट हा आतल्या बाजूला ठेवायचा आणि जोडून घ्यायचा. वरच्या साईडला फक्त मी अस्तर लावून घेतलेला आहे, खालच्या फ्रिलला अस्तर जोडला नाही, कारण कॉटनचा कपडा आहे, अस्तर लावायची सुद्धा खालच्या साईडला गरज नाही, त्यासाठी सॉफ्ट आहे कपडा. तर या अगोदर मी 6 महिन्यापासून 1 वर्षाच्या बाळाचे सुद्धा मेजरमेंट दाखवले आहे. चॅनलवरती व्हिडिओ अपलोड आहे, तिथं सुद्धा जाऊन तुम्ही बघू शकता. 1 ते 2 वर्षाच्या बाळासाठी खूप छान अशी फ्रॉक तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. चौकोनी गळा झालेला आहे, पाठीमागच्या साईडचा सुद्धा चौकोनी गळा आहे आणि इथं थोडीशी अशी डिझाईन तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. बेल्ट तयार झालेले आहेत. डेली वेअरसाठी फ्रॉक अशी तयार आहे. पाठीमागच्या साईडला बटन्स लावणार आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी कॉटनचं असं छान फ्रॉक दाखवलं आहे. व्हिडिओ आवडला लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला अजून माझ्या सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा आणि 1 ते 2 वर्षाच्या मुलीसाठी नक्की फ्रॉक ट्राय करा. धन्यवाद.